बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
सावंतवाडी नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी महिला सर्वसाधारण आरक्षण पडले, त्याच्यामुळे महिला राज हा सावंतवाडी नगर परिषदेवर पाहायला मिळणार आहे. त्यामुळे या पदासाठी या पदावर कोणता चेहरा आणावा याची चर्चा सर्व पक्षीयांमध्ये सुरू झालेली पाहायला मिळते. कालपासून त्याचे पडघम देखील पाहायला मिळतात. महिला आरक्षण पडल्यामुळे अनेकांचे पत्ते कट झालेत. त्यात जवळपास अनेक वर्षांनी महिला या पदावर विराजमान होणार आहेत आणि चौथ्या नगराध्यक्षा महिला नगराध्यक्षा ठरणार आहे. त्याच्यामुळे विविध नावांची चर्चा या प्रामुख्याने सुरू झालेली पाहायला मिळते. यामध्ये इथले आमदार माजी मंत्री दीपक केसरकर यांचं हे होमपीच आहे. गेले अनेक वर्ष त्यांच्या विचारांचा नगराध्यक्ष या सावंतवाडी शहरात निवडून येतोय. ते स्वतः सर्वाधिक काळ नगराध्यक्ष राहणारे एकमेव व्यक्ती सावंतवाडीत ठरलेले आहेत. त्याचबरोबर भाजपचे जे माजी नगराध्यक्ष होते संजू परब, ते आज शिवसेनेमध्ये आहेत, दीपक केसरकर यांच्यासोबत आहेत. त्याच्यामुळे निश्चितच त्यांची ताकद तिथे वाढलेली दिसते. पण भाजपनं सुद्धा या ठिकाणी उमेदवार देण्याची तयारी सुरू केली आहे. त्या दृष्टीने चाचपणीसुद्धा सुरू केलेली आहे. त्यात अनेक नावं चर्चेत भाजपच्या माध्यमातून येत आहेत. माजी उपनगराध्यक्ष आणि प्रभारी नगराध्यक्ष म्हणून काम केलं त्या अन्नपूर्णा कोरगावकरसुद्धा त्यांचं नाव चर्चेत आहे. भाजपमधनं त्यांचं मधल्या काळामध्ये पोटनिवडणुकीच्या काळात निलंबन झालं असलं तरी त्यांचं नाव भाजपकडनं चर्चेत येत असताना आणखीनही नावांची चर्चा शहरात सुरू आहे. या सावंतवाडी संस्थांच्या युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांचं नाव प्रामुख्यानं यामध्ये चर्चेत असल्याला पाहायला मिळतं आहे. शिवसेनेकडनं संजू परब यांच्या पत्नी संजना परब यांचं नाव आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतं आहे. त्याच पद्धतीनं बाकीही ज्या नगरसेविका आहेत त्यांची नावं आघाडीवर आहेत. अनेक महिलांची नावं पुढे येत आहेत. त्यात काही प्रामुख्यानं वकील असतील, डॉक्टर असतील, ज्या उच्च विद्याविभूषित महिला आहेत त्यांचीही नावं सर्व पक्षीय लोकांकडनं येताना पाहायला मिळत आहेत. काँग्रेसकडनं साक्षी वंजारी इच्छुक असल्याचं समजतंय. अनेक महिला इच्छुक आहेत, अनेकांची इच्छा आहे या पदावर बसण्याची, त्यामुळे चाचपणी सुरू झालेली आहे. मुख्यत्वे करून महायुतीमध्ये काटेकी टक्कर बघायला मिळणार आहे. जर महायुती झाली तर वेगळं चित्र असेल, पण महायुती झाली नाही तर भाजप आणि शिवसेना या दोन प्रमुख पक्षांमध्ये मोठी टफ फाईट होताना पाहायला मिळेल. कारण आज जर बघितलं, जे स्थानिक नगरसेवक, विद्यमान जे नगरसेवक आहेत ते या दोन पक्षांच्या असल्याचे प्रामुख्याने पाहायला मिळतं. यापूर्वीचा इतिहास बघितला तर एक हाती सत्ता दीपक केसरकर यांची होती. संजू परब यांनी नेतृत्व केल्यानंतर काँग्रेसचे नगरसेवक त्यांनी इथे निवडून आले. नंतरच्या काळात भाजपमध्ये हे सगळे नगरसेवक जाताना पाहायला मिळाले. हे सगळा इतिहास बघता, राजकीय गणित बघता काटेकी टक्कर या निमित्तानं पाहायला मिळणार आहे, कारण त्यातले काही नगरसेवक आज भाजपमध्येच आहेत तर काही शिवसेनेमध्ये गेलेले आहेत आणि दीपक केसरकरांबरोबर असणारे नगरसेवक हे त्यांच्याच सोबत असल्यामुळे निश्चितच मोठी लढत, मोठी चुरस त्यात बघायला मिळणार आहे. त्यात जर श्रद्धा राजेंचं नाव पुढे आलं, त्यांना उमेदवारी देण्यासंदर्भात जर हालचाली झाल्या तर निश्चितच राजकीय गणितसुद्धा बदलतील. काल दीपक केसरकर यांनी शिवसेनेला हे पद सोडावं अशा पद्धतीची मागणी आपण महायुतीच्या बैठकीत करणार असल्याचं सांगितलं आहे. त्याच्यामुळे शिवसेनेनं या पदावर कुठेतरी दावा केलेला दिसतोय. संजू परब हे सुद्धा या एकला चलो रे किंवा नगराध्यक्ष पदासाठी शिवसेनेचा उमेदवार असावा याच्यासाठी आग्रह आग्रही असल्याचे दिसत आहेत. निलेश राणेंची साथ त्यांना आहे. त्याच्यामुळे ही सगळी गणितं बघता भाजपकडनं पालकमंत्री नितेश राणे असतील, भाजपचे खुद्द प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण असतील, हे लक्ष घालून असणार आहे की भाजपकडनं हा नगराध्यक्ष बसावा तर इथनं दीपक केसरकर, निलेश राणे आणि जिल्हाप्रमुख संजू परब हे निश्चितपणे ताकद लावणार आहेत की शिवसेनेचा नगराध्यक्ष त्या ठिकाणी बसावा. महाविकास आघाडी झाल्यास त्यांचे नेते या ठिकाणी लक्ष घालताना पाहायला मिळणार आहे. पण काँग्रेसकडनं कालच बैठक झालेली आहे, काँग्रेसकडनं सुद्धा चाचपणी सुरू झालेली आहे. काँग्रेससुद्धा या निवडणुकीत उतरण्याच्या तयारीत आहे. महाविकास आघाडी म्हणून जर ते उतरल्यास निश्चितच गणितं वेगळी असतील, पण एकला चलोरेचा नारा दिला तर त्यामध्ये आपल्याला वेगळं चित्र पाहायला मिळू शकेल. त्याचबरोबर शहर विकास आघाडीचा सुद्धा एक सूर या निमित्तानं पुढे येतोय, कारण अनेक जे लोक आहेत, अनेक जे नागरिक आहेत ते कुठल्याही पक्षाशी संबंधित नाही आहेत, पण ते इच्छुक आहेत, असेही अनेक उमेदवार या ठिकाणी आहेत. त्यामुळे मोठी चुरस सावंतवाडी नगर परिषदेच्या या निवडणुकीत पाहायला मिळणार आहे. उद्याच ज्या बाकी सर्व सदस्य जे आहेत किंवा नगरसेवक बाकीच्या दहा वॉर्डमधनं वीस नगरसेवक जे निवडून येणार आहेत त्यांच्यासाठीचं आरक्षण आहे, ती आरक्षण सोडत उद्या होणार आहे. त्याच्यामुळे निश्चितच उद्यानंतर खऱ्या अर्थानं दिवाळीचे फटाके आहेत ते पाहायला फुटताना पाहायला मिळणार आहेत आणि त्याचं निमित्त असणार आहे ती सावंतवाडीची होणारी ही नगर परिषदेची निवडणूक. बऱ्याच वर्षांनी नगराध्यक्षाचं हे दालन उघडणार आहे आणि जवळपास बऱ्याच वर्षानंतर महिला नगराध्यक्ष पदावर त्या ठिकाणी बसणार आहे. त्यामुळे ही महिला कोण असणार आहे, जर महायुती झाली तर चेहरा कोण असेल, जर महायुती नाही झाली तर दोन्ही पक्ष कोणता चेहरा देणार आहे, याची चर्चा, याची चाचपणी शहरात सुरू असून महिला राज हा निश्चितपणे नगरपा नगरपालिकेवर पाहायला मिळत असतानाच सर्व जे राजकीय पुढारी आहेत, जे नेते आहेत, जे जिल्ह्यात काम करतात, जे राज्यात काम करतात, त्यांचंसुद्धा या निमित्तानं कस लागताना पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, kokansad live, Sawantwadi.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.